वाटा वेगळ्या नाही होत आहेत या बस हे आयुष्य थोड्या वेगळ्या वळणाने जात आहे निवृत्ती म्हणजे प्रवासाचा शेवट नसतोच मुळे आपल्यासोबत बऱ्याच अनुभवांची गाठ आहे निवृत्ती म्हणजे पोचपावती आपण आपल्या कामाची चोख कामगिरी बजावल्याची निवृत्ती म्हणजे एखादा मैलाचा दगड खूण आपण अमुक जागी पोहोचल्याची निवृत्ती म्हणजे एक सुखद थांबा जुन्या साथीदारांच्या आठवणीत रमण्याचा निवृत्ती म्हणजे मौका शांत निवांत आयुष्य मागे वळून बघण्याचा थोडस कॅलेंडर बदलेल आता इथून पुढे आपल्यासाठी सगळेच दिवस रविवार असतील इथून पुढे सणावाराला होणाऱ्या गाठी भेटी ऑफिस ऐवजी आपल्या घरीच होतील इथून पुढे उगाच डोळ्यात पाणी बिणी आणायची गरज नाहीये बरं का मित्र आता कुठल्याही भलत्या वेळी कॉल करतील इथून पुढे आता मस्त टेन्शन फ्री जगायचं आपल्याला जे आवडतं ते आताच रमायचं गायन वाचन भटकंती तब्येतीला परवडेल ते सगळं सगळं करायचं आयुष्याची सेकंड इनिंग सुरू झालीये स्कोर साठी नाही आनंदासाठी खेळायचं स्कोर साठी नाही आनंदासाठी खेळायचं धन्यवाद दूर जब दिन ढल जाए सांज की दुल्हन बदन छुराए چپکے سے آئے کہیں دور جب دن ڈھل جائے سانج کی دلہن بدن چرائے چپکے سے آئے میرے خیالوں کے آنگن میں کوئی سپنوں کے دپ جلائے دیپ جلائے کہیں دور جب دن ڈھل جائے سانج کی دلہن بدن چرائے چپ سے آئے کبھی یوں ہی جب ہوئی بو جھل سانس بیٹھے بیٹھے جب یوں ہی کبھی یوں ہی جب ہوئی بوجھل جھل سانس بھر آئی بیٹھے بیٹھے جب یوں ہی آنکھیں کبھی مچل کے پیار سے چل کے چو کوئی مجھے پر نظر نہ آئے نظر نہ آئے کہیں دور جب کن گھر جائے سانگ کی دلہن بدن چورائے چھپ سے آئے yeah <laughs>